महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाला खिंडार पडलंय. पिंपरी चिंचवड हा अजित पवारांचा बालेकिल्ला मानला जातो. त्याच बालेकिल्ल्यात राष्ट्रवादी गटाचे माजी शहराध्यक्ष तथा माजी महापौर संजोग वाघेरे यांनी मोठं शक्ती प्रदर्शन करत मुंबईला जाऊन शिवबंधन बांधलंय. मावळ लोकसभा मतदारसंघातून संजोग वाघेरे यांची शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून उमेदवारी निश्चित झाली असल्याचं बोललं जात आहे. संजोग वाघेरे हे राष्ट्रवादी अजित पवार गट सोडून शिवबंधन बांधलं असलं तरी यावेळी पक्ष सोडत असताना वाईट वाटत असल्याचं म्हणत ते भावनिक झाल्याचं बघायला मिळालं. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी देवा भालके, पिंपरी चिंचवड.
ते ज- मी म्हटलं की शिवसेनेचे मला विचार, आदरणीय उद्धव साहेबांचे विचार मला आवडलेले आहेत आणि आज जर पाहिलं तर देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये अनेक प्रश्न आहेत की जे आज संविधान बदलण्याचा जो घाट काही मंडळींनी या ठिकाणी मांडलेला आहे. संविधानाचे वेगवेगळे जे मुद्दे आहेत ते बदलण्याचं काम हळूहळू सुरू झालेलं आहे. महागाई वाढलेली आहे, बेरोजगारी वाढलेली आहे, महिलांवरचा अत्याचार वाढलेले आहेत. अशा अनेक प्रश्न आहेत की जे प्रश्न कुणीतरी त्याला आवाज दिला पाहिजे, त्याच्यावरती बोललं पाहिजे आणि त्याला प्रखर विरोध केला पाहिजे. तर त्या दृष्टिकोनातून मी शिवसेनेमध्ये चाललेलो आहे.
मात्र अनेक वर्षापासून तुम्ही राष्ट्रवादीत होतात, अनेक पदं भोगलीत, मात्र त्यात वाईट वाटते.
निश्चितच वाईट वाटतं. आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय दादा असतील आणि अनेक कार्य जे प्रमुख नेते असतील, तर हे साहजिक वाईट वाटतंय. परंतु हा जो विचार आहे कुठंतरी नेण्याच्या दृष्टिकोनातून मी हा निर्णय घेतलेला आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.